आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. श्रीराम जन्म उत्सवानिमित्त सातपूर येथे सकाळी श्रीराम पूर्णकृती मूर्तीला पुष्पहार, दीप, धूप, माला, पुष्प वाहून पूजन संपन्न. त्यानंतर जय श्रीराम हा गजर श्रीरामाचा सातपूर त्र्यंबक रोड लोहारवाडा या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जय श्रीराम अशी घोषणा देत राम जन्मोत्सव साजरा होताना दिसत आहे. अनेक जण आता सध्या राम जन्मोत्सव साजरा करायला लागले आहे. मात्र सातपूर त्र्यंबक रोड भगवान पवार हे गेले अनेक वर्ष राम जन्मोत्सव साजरा करताना दिसत आहे. श्रीराम मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगवान पवार, सातपूर भीम जन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष भावेश पवार, माथाडी कामगार संघटनेचे नानाजी लोंढे, मनसेचे पदाधिकारी विजय अहिरे, सातपूर भीम जन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा कुमारी माया काळे, सामाजिक कार्यकर्ते निलेश भंदुरे, धीरज शेळके, राहुल आरोटे, छावा संघटनेचे करण गायकर, सागर शिंदे, मिलिंद शिंदे, श्रीराम मित्र मंडळाचे पदाधिकारी लंकेश सोनोने, विशाल पवार, रवींद्र पवार, गौरव सोनोने, जय पवार, तुषार पवार, बलराम रावल, उत्तम शिंदे, संजय गुंजाळ, निलेश भंदुरे आदींनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले. आलेल्या मान्यवरांनी श्रीरामाबद्दल अधिक माहिती दिली.
पवारांचा नेहमी या ठिकाणी कार्यक्रम असतो, दरवर्षी न चुकता काही असो. तर मी त्याच्या कार्यक्रमाला मी परिवार म्हणून आलेलो आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो. माझे सन्माननीय बंधू भावेशभाऊ पवार यांची भीम जन्मोत्सवाच्या कार्याध्यक्षपदी, आमचे मायाताई यांच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही खूप खूप शुभेच्छा देतो. पहिला स्टेटस ठेवणारा नाना लोंढे कार्यक्रम आहे, बरोबर ना?
गावामध्ये आमच्या सर्व मित्र कंपनीच्या वतीने दरवर्षी हा राम उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. आज या कार्यक्रमासाठी आमचे मोठे बंधू सामाजिक कार्यकर्ते कामगार नेते दीपक नानाजी लोंढे, धीरज भाऊ शेळके, मिलिंद भाऊ, आमचे भावेश भाऊ, सगळीच टीम जे मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत. हा राम उत्सव मला वाटतं पहिले याच भागात इथे एकच व्हायचा पूर्ण याच्यामध्ये मी तिकडून सुरुवात केली परंपरा. आता प्रभू रामचंद्रांचे विचार, राम प्रभू चंद्रांचं आगमन, हा जन्म सोहळा सातपूरमध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस ठिकाणी साजरा होतोय. पण खऱ्या अर्थानं तुम्ही तो पहिल्यापासून लावून धरला, त्याच्याबद्दल तुमचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करेल.
वर्षापासून महादेवनगर सातपूर येथे श्री रामनवमी निमित्त श्री रामाची जयंती केली जाते आणि या जयंतीला सातपूरमधील सर्व विरोधक असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, सर्व लोकांचा सहभाग असतो. सर्व खेळीमेळीने येतात, श्रीरामाचं दर्शन घेतात, प्रसाद घेतात आणि त्याचप्रमाणे सर्वांचा जयघोष होतो. या जयघोषाचा आम्हाला खूप खूप आनंद होतो आणि असाच कार्यक्रम दरवर्षी होत राहणार आहे. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद. जय Shri
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.